Aditya Thackeray यांच्यावर आरोप करताना विरोधक नेहमीच अभिनेता डिनो मोरिया याचं नाव घेतात आणि यावर पहिल्यांदाच Aditya Thackeray यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. डिनो मोरिया आपले मित्र नसल्याचं Aditya Thackeray यांनी सांगितलंय. तसंच डिनो मोरिया हे पंतप्रधान मोदींसोबत ख्रिसमस पार्टी करतात असंही आदित्य यांनी म्हटलेलं आहे. तर विरोधकांच्या स्वप्नातही आपलं नाव येतं असा टोला यावेळी आदित्य ठाकरेंनी लगावलाय. तर आदित्य यांचं स्पष्टीकरण हास्यास्पद असल्याचा टोला शिवसेनेच्या शीतल म्हात्रे यांनी लगावलाय.
तुमच्या एका मित्राची चौकशी सुरू आहे सध्या ईडीमध्ये, त्याच्यात तुमचं नाव वारंवार घेतलं जात आहे, त्याबद्दल आपलं काय?
माझं नाव तर त्यांच्या स्वप्नात पण येतं.
आदित्यजी,
मंत्री कुठचे?
नाही, मी म्हणाले तुमच्या एका मित्राचं.
अच्छा, नाही नाही, ते मोदी साहेबांचे मित्र आहेत. क्रिसमस पार्टी त्यांच्याबरोबर करतात ते.
दिनो मोरिया बरोबर माझे कुठलेही संबंध नाहीयेत याच्यासारखं हास्यास्पद विधान आम्ही अजूनपर्यंत ऐकलेलं नाहीये. आपण नुसतं गुगल कराल तरी आपल्याला जवळजवळ 1000 ते 1500 फोटो येतील. त्याच्यामुळे असं एवढं धडधडीत खोटं तरी कोणी बोलू नये. आपण नरेंद्र मोदीजींचं नाव घेतलं, अहो एक अभिनेता म्हणून एखाद्या कार्यक्रमाला ते भेटले असतील, परंतु आपल्याबरोबरचे जे फोटो आहेत ते काही काही फोटो तर असे आहेत की त्याच्यातूनच सगळ्या गोष्टी समजतात. त्याच्यामुळे आपल्या कार्यकाळात दिनो मोरिया नावाच्या एका अभिनेत्याला मिठी नदीचं गाळ काढायचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, याच्यातच सगळं आलंय. आणि आता जेव्हा तो कुठेतरी पकडला जाईल असं लक्षात आल्यानंतर आपण जे हात वर करतायत.